अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अलख निरंजन नवनाथाय नमः. हा दत्त गुरूंचा कृपेने तुमचा सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. आजचा व्हिडिओमध्ये आपण नाथ पंथात लवकर मिळणारी गोष्ट कोणती हे बघणार आहोत, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रस्तावना. नाथ संप्रदाय म्हणजे गूढतेने भरलेली एक विलक्षण बाट. इथे साधक फक्त मंत्र, अप आणि भस्म वापरत नाही, तर स्वतःला पूर्णतः झोकून देतो. पण या मार्गात अशी एक गोष्ट आहे जी प्रत्येकालाच सहज मिळत नाही. ती गोष्ट मिळाली की साधकाचं आयुष्यच पालतं. ही गोष्ट ना बाजारात मिळते, ना ती कोणत्याही गुरुकडून एकदाच मागून मिळते. ही मिळवायची असेल तर मन, शरीर आणि आत्मा तिन्हींचं संपूर्ण समर्पण लागतो. आज आपण या अदृश्य पण जबरदस्त गोष्टीचा उलगडा करूया, जी नाथपंथात मिळाली तर ती परमकृपा ठरते. एक. नाथपंथ म्हणजे काय? नाथपंथ हा शिवतत्वावर आधारलेला एक शक्तिशाली आध्यात्मिक मार्ग आहे. यात गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, कानिफनाथ यांसारख्या दिव्य गुरूंचा समावेश होतो. या पंचात शरीर, प्राण, मन आणि आत्मा पांच परिष्करण केलं जातं. साधक आपल्या स्वभावातील दोष दूर करत अंतरंग शुद्ध करतो. या मार्गात अंधश्रद्धा नसते, तरी चमत्कारिक अनुभव येतात. प्रत्येक कृती मागे आध्यात्मिक तत्व असतात. मात्र या मार्गात काहीही सहज मिळत नाही, कारण इथे कसोटी असते, परीक्षा असते आणि ती गोष्ट मिळवायचं कठीण तप असतं. दोन. ती एक गोष्ट म्हणजे काय? नाथपंथातील ती अद्वितीय गोष्ट म्हणजे गुरुच्या अंतःकरणातील कृपागती. ही गोष्ट बाहेरून दिली जात नाही, ती आतून ओसंडून वाहते. ती कृपा साधकाच्या कर्म, भावना आणि शरणागतीवर अवलंबून असते. गुरु फक्त उपदेश देतात, पण कृपागती ही मनाला स्पर्श करते. ती मिळाली की साधकाचे मन संयमी होतं, जीवनात वादळ पेऊनही तो हलत नाही. हे अनुभवाचं ज्ञान आहे हे समजणं म्हणजेच नाथपंथातील वास्तविक शक्ती समजणं होय. तीन. ही कृपा मिळते कशी? ही कृपा एक दिवसान मिळत नाही. तिच्या आधी साधकाला खूप काही गमवावं लागते. अहंकार, लोभ, अपेक्षा या गोष्टी पूर्णतः गळून पडतात. साधक ख्या अर्थान भी पण सोडतो. मग गुरु त्याच्या अंतरंगात डोकावतात. नाथ गुरु कोणालाच त्यांच्या मनगटाच्या ताकदीवर कृपा देत नाहीत, ती मिळते समर्पणाच्या श्वासांवर. जेव्हा साधक विचारही करत नाही, केवळ नामस्मरण करतो, तेव्हा कृपा उतरते. चार. ती गोष्ट मिळाल्याने काय होते? ही गोष्ट मिळाल्यास साधक फक्त उपासनाच करत राहतो, पण अनुभव येत नाही.
त्याच्या साधनेत उष्णता नसते, परिणामही दिसत नाही. साधक चिडतो, नाराज होतो, गुरूंकडे मागतो पण काहीच घडत नाही, कारण तो अजून तयार नसतो. गुरु ही गोष्ट कोणालाच मागे लागून देत नाही. ती मिळवण्यासाठी अंतःकरण निर्मळ आणि पूर्णपणे शरण व्हावं लागते. यामुळे अनेक साधक वाटेतच थांबतात. पाच. नाथ संप्रदायात ही कृपा कोणाला मिळाली आहे? इतिहासात अनेक नामवंत साधकांनी ही कृपा अनुभवली. जालिंदरनाथ यांनी ती मिळवल्यावर त्यांना अग्नीतही ताप जाणवला नाही. गहिनीनाथ हे समाधी अवस्थेत रमले कारण ही कृपा त्यांच्या भासात उतरली होती. श्रीकृष्ण सरस्वती यांचं संपूर्ण आयुष्य हे गुरुच्या कृपेचे जगतं उदाहरण आहे. त्यांनी स्वतःला पूर्णपणे विसरलं आणि गुरुकृपा त्यांच्या शब्दातून बोलू लागली. ही गोष्ट त्यांना मिळाली होती म्हणून ते जिथे गेले तिथे भक्तिमय शक्ती पसरली. सहा. ही कृपा मिळवण्यासाठी काय करावं लागतं? सर्वप्रथम साधकाने सततचा नामजप सुरू ठेवावा लागतो. नाथपंचात गुरु नाम हे परम मानलं जातं. दुसरं, सेवा करावी लागते. गुरुचं मंदिर, वडीलधाऱ्यांची सेवा, प्रामाणिक जीवन हेच त्या कृपेचं निमित्त बनते. तिसरं, अहंकारमुक्त होणं, गुरु समोर भी काहीही नाही अशी मनस्थिती लागते. शेवटी गुरुच्या आज्ञेचा निष्ठेने स्वीकार. जो गुरुच्या आजान मागता पाळतो त्याच्यावर कृपेची सावली पडते. सात. ही कृपा मिळाल्यावर काय बदलते? जीवनात बाहेरच काहीही बदलत नाही, पण दृष्टी बदलते. चिंता, भीती, राग, मोह या सगळ्या भावना विस्पळतात. साधकाच्या आवाजात समाधान असते. तो कुठेही असला तरी नाथ गुरूंची कृपा त्याच्यासोबत असते. यानंतर तो संकटातही शांत राहतो. त्याच्या मनात वादळ असले तरी तो गुरूंच्या चरणांवर स्थिर असतो. हीच ती गोष्ट जी मिळाली की तो साधा माणूसही महान योगी बनतो. आठ. ही कृपा हरवू शकते का? हो, ही कृपा शाश्वत नसते. जर साधक अहंकाराने भरला तर ती मागे घेण्यात येते. ज्या दिवशी तो भी आता सिद्ध झालो असं म्हणतो त्याच दिवशी कृपा निघून जाते. त्यामुळे नाथ गुरु सत नम्र राहण्याचं सांगतात. या कृपेची राखण करणं हेच ख्या साधकाचं कार्य असतं. कृपा टिकवण्यासाठी शरणागती टिकवावी लागते, मनात सत नम्रता आणि सेवा भावना ठेवावी लागते. नऊ. हे सर्व का कठीण आहे? कारण नाथपंथ हा सहज मार्ग नाही. इथे साधकाला आपल्या प्रत्येक इच्छेचं बलिदान यावं लागतं. पोटासाठी, जगण्यासाठी झगडणाऱ्या माणसाला हे कठीण वाटू शकते, पण ज्या दिवशी साधक म्हणतो मला फक्त गुरूंच चरण लागो, त्या क्षणी गुरु ही गोष्ट त्याच्यावर टाकतात.
कठीण आहे, कारण या मार्गात मनोविकारांचा मृत्यू होतो, पण एकदा हे पार केलं की साधक जगतो गुरुच्या कृपेत. दहा. सतकृपा मिळत राहावी पासाठी काय करावं? ही कृपा सत अनुभवायची असेल तर रोजचा नामजप, सात्विक आहार, एक वेळचा उपवास, गुरूंच्या मूर्तीला रोज नमस्कार आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या विचारांचं निरीक्षण. आपण गुरुला विसरतो का? अहंकार घेतोय का? कोणी वाईट बोलल्यावर आपलं मन डळमळतं का? हे सत पाहिलं पाहिजे. नाथपंथात कृपा टिकवण्यासाठी स्वतःशी प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. समारोप. नाथपंथात ती एक गोष्ट म्हणजे गुरु कृपेचा थेट अनुभव. ही गोष्ट कुणालाही मिळत नाही, कारण ती मागून मिळत नाही, ती जमवावी लागते, सिद्ध करावी लागते. ही मिळाली की साधकाचे जीवनच बदलते, कारण मग तो गुरूंच्या छायेत चालतो. त्याचे जीवन त्याच्या हातात नसतं, ते गुरूंच्या कृपेच्या रेषांतर चालत असतं. म्हणूनच हे लक्षात ठेवा, नाथपंथात सगळे मिळू शकतं, पण ही गोष्ट मिळाली तरच सगळे आपलं होतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अलख निरंजन.